चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन जबरी चोरी दरोडा करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक. घटनेचा तपशील. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. वेळ रात्री सकाळचे अकरा ते सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटेच्या सुमारास. स्थळ एम I D C परिसरातील गोडाऊन, चाळीसगाव. फिर्यादी विशाल अशोक कारडा, व्यापारी, रा. सिंधी कॉलनी, चाळीसगाव. आरोपी एक निखिल उर्फ भोला सुनील अजवे, रा. लक्ष्मीनगर, चाळीसगाव. दोन गौरव रवींद्र पाटील, रा. बिलाखेड, ता. चाळीसगाव. तीन ऋषिकेश उर्फ मायकल दीपक पाटील, रा. करगाव रोड, चाळीसगाव. चार अनोळखी साथीदार. घटनेचा प्रकार. फिर्यादी त्यांच्या गोडाऊनमध्ये असताना आरोपींनी त्यांना शिवीगाळ व धक्काबुक्की केली. आरोपी क्रबी एकने चॉपरने फिर्यादीच्या गळ्याला वार करून तीन लाख रुपये असलेली पैशांची बॅग जबरदस्तीने हिसकावून घेतली. आरोपींनी फिर्यादीला पोलिसांकडे तक्रार केल्यास सोडणार नाही अशी धमकी दिली. कायदेशीर कारवाई. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल. गुन्हा क्र. चव्वेचाळीस छेद दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल. तपास आणि कारवाई. पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कवाडी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाची दोन पथके स्थापन. आरोपी एक व दोन यांना शेंदुर्णी ता. जामनेर येथून ताब्यात घेतले. आरोपी तिसरा चाळीसगाव शहरातून ताब्यात घेतले. आरोपींनी त्यांच्या अनोळखी साथीदारांची नावे सांगितली. इतर आरोपींनाही चेतन ज्ञानू गवळी, संदीप संतोष गवळी, रामेश्वर उर्फ डीजे सोनाआच्या चोंडके हिरापूर रोड परिसरातून ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्ह्यात भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम तीनशे दहा चार, तीनशे अकरा, एकसष्ट दोन हे वाढीव कलम लावले. सफल कारवाई. पोलीस अधीक्षक जळगाव, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, उपविभागीय पोलीस अधीक्षक चाळीसगाव भाग यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली कारवाई. पोपनेरी योगेश माळी व गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांचा सहभाग. पोलिसांचे आवाहन. नागरिकांनी आपले मौल्यवान दागिने, मोबाईल फोन व इतर वस्तूंकडे लक्ष द्यावे. संशयास्पद व्यक्ती आढळल्यास पोलीस स्टेशनमध्ये दूरध्वनी क्र. शून्य दोन पाच आठ नऊ दोन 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 शून्य सात सात किंवा एकशे बारावर तात्काळ कळवावे. चाळीसगाव शहर पोलिसांचे नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर व बातमीच्या संपर्कासाठी महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.